चंदगड तालुक्यातील अवैध उत्खननावर महसूल विभागाची मोठी कारवाई. पोकलँड, 10 टिप्परसह 49 ब्रास खनिज जप्त. चंदगड तालुक्यात अवैध गौण खनिज उत्खननावर महसूल विभागाने छापा टाकून मोठी कारवाई केली. या कारवाईने अवैध उत्खनन करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत.
जिल्हा खनिकर्म व चंदगड तहसील कार्यालयाच्या पथकाने रविवारी पहाटे राजगोळी बुद्रुक येथे छापा टाकून पोकलँड, 10 टिंपरसह 49 ब्रास गौण खनिज जप्त करत कारवाई केली. रविवारी पहाटे जिल्हा खनिकर्म विभागाचे अधिकारी आनंद पाटील व तहसीलदार राजेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने राजगोळी बुद्रुक येथे छापा टाकला. त्यामध्ये उत्खननासाठी वापरण्यात आलेले एक पोकलँड, 10 टिंपर व 49 ब्रास गौण खनिज ताब्यात घेतलं. संयुक्त पथकात नायब तहसीलदार हेमंत कामत, अशोक पाटील, गावित मंडल अधिकारी शरद मगदूम, तलाठी अक्षय कोळी, प्रशांत पाटील, गणेश रहाटे, शुभम मुंडे, सुनील सोमशेट्टी, अरुण शिंदे, महसूल सहाय्यक गौस मकानदार, दीपक आंबी व आप्पासाहेब नाईक सहभागी झाले होते. दरम्यान शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीनं गेल्याच आठवड्यात अवैध उत्खननाच्या विरुद्ध आंदोलन करण्यात आलं होतं. यावेळी जिल्हा प्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे, चंदगड विधानसभा संघटक राजू रेडेकर यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढत चंदगड तालुक्यात अवैध उत्खनन थांबवावा अशी मागणी प्रांताधिकाऱ्यांकडे करण्यात आली होती. त्यानंतर लागलीच ही कारवाई झाल्याने आंदोलनास यश आल्याने शिवसेनेकडून समाधान व्यक्त होत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.